या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयामध्ये आजपासून अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. मिशन इंद्रधनुष्य बेडशीट या उपक्रमाद्वारे रोज एका रंगाचं बेडशीट रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. रुग्णालयातील सर्व तीनशे पन्नास खाटांना नवीन बेडशीट खरेदी करण्यात आला आहे. इंद्रधनुष्यमध्ये जसे सात रंग असतात तसे वेगवेगळ्या सात रंगांची बेडशीट खरेदी करण्यात आले आहे. रोज एका रंगाचं बेडशीट रुग्णांच्या खाटांवर वापरलं जात आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी दिली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा मिळाव्यात तसेच त्यांच्यावर अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, यासाठी शासन, महाविद्यालय प्रशासन प्रयत्नशील आहेत. याचाच एक भाग म्हणून मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये मिशन इंद्रधनुष्य बेडशीट हा अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. नवीन बेडशीट मिळाव्यात अशी मागणी अनेक रुग्णांनी बऱ्याच दिवसांपासून केली होती. त्यामुळं रुग्णालयात नवीन बेडशीट खरेदी करण्यात आला असून मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये तीनशे पन्नास खाटा आहेत. या प्रत्येकासाठी नवीन बेडशीट विकत घेण्यात आले आहेत. रोज एका नव्या रंगाची बेडशीट वापरली जात आहे. रोज नवीन बेडशीट वापरात आल्यामुळं रुग्णांच्या मधील इन्फेक्शन रेट देखील कमी होण्यास मदत होणार आहे.